नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं नुकसान भरपाईचं पॅकेज जाहीर करण्यात आलं. 18,500 प्रमाणे अनुदान दिलं जाईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली. परंतु अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत, तर उर्वरित शेतकऱ्यात सुद्धा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. परंतु अनेक शेतकरी यामध्ये वंचित आहेत. ते शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईचे अतिवृष्टीचे पैसे हे जमा झाले नाहीत. अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या चॅनलच्या माध्यमातून आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्या अपडेटच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. शेवटचा अल्टिमेटम असणार आहे आपल्याला, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम त्यानंतर दिली जाणार नाही. सर्व 31 जिल्ह्यातील आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, तलाठी, जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले. नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्या पॅकेजप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. 8,500 प्रमाणे ही अनुदानाची रक्कम जमा झालेली आहे आणि परत एक 18,500चं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं, त्याची देखील शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. परंतु जे काही 31 जिल्हे होते त्या 31 जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहोत आणि शेतकऱ्यांना हे शेवटचं अल्टिमेटम असणार आहे, शेवटची तारीख असणार आहे. या तारखेपर्यंत आपल्याला मात्र हे काम करणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतर कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्यांना अनुदान हे दिलं जाणार नाही. सातारा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. सोलापूर असेल, पुणे असेल, सांगली असेल, अकोला असेल, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, त्याचबरोबर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्याचबरोबर नाशिक, धुळे आणि त्यानंतर नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, ठाणे, त्याचबरोबर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड, त्यानंतर धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि त्यानंतर हिंगोली असे जे काही 31 जिल्हे शेती पिकासाठी नुकसान भरपाईसाठी पात्र केले होते. कुठे 60% नुकसान दाखवण्यात आलं होतं, कुठे 80% नुकसान दाखवण्यात आलं होतं आणि कुठे कुठे 90 ते 95% सुद्धा नुकसान दाखवण्यात आलं होतं. त्याप्रमाणे 8,500 प्रमाणे अनुदानाची रक्कम आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे आणि त्यासाठी जे काही शेतकऱ्यांच्या फार्मर आयडिया होत्या त्या फार्मर आयडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते. कुठे एखादी व्यक्ती मयत असेल, एखाद्या घरातील व्यक्तीचं जे काही कुटुंब प्रमुख असेल, वडील असतील, आई असेल, असे जे काही जमीनधारक होते त्या शेतकऱ्यांचं निधन झालेलं होतं. अशा शेतकऱ्यांचे मात्र प्रॉब्लेम होते आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून फार्मर आयडी काढली नव्हती अशा शेतकऱ्यांचे सुद्धा प्रॉब्लेम होते. आणि त्याचबरोबर जे काही जिल्हाधिकारी असतील, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक आवाहन करण्यात आलेलं आहे. केवायसीच्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे आणि केवायसीचं पोर्टल सुद्धा चालू करण्यात आलेलं आहे. आता ही केवायसी करणं बंधनकारक असणार आहे.
जर आपण केवायसी नाही केली तर आपल्या खात्यावरती कोणत्याही प्रकारचे पैसे हे जमा केले जाणार नाहीत. आणि जर एखाद्या व्यक्तीचं केवायसीच्या अंतर्गत वडिलाचं नाव असेल किंवा एखाद्या मयत व्यक्तीचं नाव असेल तर त्याची सुद्धा आपल्याला केवायसी करता येणार आहे. एखादा जर काही वारसा असेल, मुलगा असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, अशा व्यक्तीचा आपण आधार कार्ड त्या ठिकाणी लावायचं आहे आणि त्या ठिकाणी एक नोच ऑप्शन येते, म्हणजेच आम्हाला ही केवायसी अमान्य आहे अशा पद्धतीचे एक ऑप्शन येते. ते माय सेवा केंद्र धारकांना माहीत आहे. त्यानंतर तुम्हाला ते केवायसी करून देईल आणि केवायसी केल्यानंतर तुम्हाला ते बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड ज्या व्यक्तीचं लाभार्थी म्हणून जो काही मुलगा असेल, मुलगी असेल, ज्या व्यक्तीने त्या आज्ञाधारक किंवा जे काही मयत व्यक्ती होती त्याची केवायसी करण्याकरता आधार कार्ड दिलेलं आहे, आपला अंगठा दिलेला आहे, अशा शेतकऱ्यांचे बँकेचं पासबुक आणि आधार कार्डची झेरॉक्स आपण तहसील या ठिकाणी जाऊ शकता. तहसील या ठिकाणी ते काही डिपार्टमेंट आहे, आवक जावक त्यांना ठिकाणी देऊन आपण आपली केवायसी करून घ्या आणि आपल्या खात्यावरती हे तात्काळ पैसे केले जाणार आहे. 31 नोव्हेंबर ही शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर कोणत्याही प्रकारची केवायसी किंवा पैसे बजेट येण्याची शक्यता कमी आहे, म्हणून आपण आत्ताच केवायसी करून घ्या. आणि जर आपल्याला पैसे मिळाले नसतील तर नक्कीच केवायसी करणं मात्र बंधनकारक असणार आहे. 31 जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे अशा सर्व 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे आवाहन करण्यात आलेले आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि आतापर्यंत आपण केवायसी केली नसेल तर केवायसी करून घ्या. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.